सोमवार दिनांक नऊ जानेवारी रोजी तालुक्यातील पास्ते येथे क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्थेच्या डी पी आव्हाड माध्यमिक विद्यालयाच्या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा माजी मंत्री व भाजपाच्या नेत्या पंकजा मुंडे यांच्या हस्ते संपन्न झाला. सेवानिवृत्त पोलीस उपायुक्त डी पी आव्हाड यांनी त्यांच्या मालकीची दोन एकर जागा संस्थेला शाळा बांधण्यासाठी दिल्याने लोकवर्गणीतून शाळा बांधणे शक्य झाले. सदरील लोकार्पण सोहळ्यास अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे उपस्थित होते. पास्तेचे भूमिपुत्र मुंबई येथील सेवानिवृत्त पोलीस उपायुक्त डी पी आव्हाड यांनी त्यांच्या मालकीची दोन एकर जागा संस्थेला शाळा इमारत बांधण्यासाठी दिली. त्यामुळे या जागेवर पंचवीस लाख लोकवर्गणीतून शाळा इमारत बांधणे शक्य झाले. डी पी आव्हाड यांनी शाळेचे भव्य प्रवेशद्वारही बांधून दिले. यापूर्वीही आव्हाड यांनी शाळेला इमारत नसताना विद्यार्थ्यांना बसण्यासाठी जागा दिली होती. लोकवर्गणीत संस्थेने आणखी पन्नास लाख रुपये टाकून दोन मजली भव्य इमारत बांधली आहे आणि त्या इमारतीला क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्थेच्या डी पी आव्हाड माध्यमिक विद्यालय असे नाव देण्यात आले असून त्या इमारतीचा भव्य लोकार्पण सोहळा सोमवार दिनांक नऊ जानेवारी रोजी भाजपाच्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या व्यासपीठावर सेवानिवृत्त पोलीस उपायुक्त डी पी आव्हाड, विश्वस्त बाळासाहेब वाघ, दिगंबर गीते, सरचिटणीस हेमंत धात्रक, युवा नेते उदय सांगळे, संचालक अशोक भाबड, रामनाथ बोडके, उत्तम बोडके, सुरेश घुगे, भास्कर सोनवणे, तानाजी जायभावे आदींसह मान्यवर उपस्थित होते. माजी मंत्री पंकजा मुंडे यांचे तालुक्यात मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. कार्यक्रमास पास्ते व पंचक्रोशातील महिला, पुरुष, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेकांनी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणींना उजाळा दिला. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
वेगवेगळे पूर्व प्राथमिक विद्यालय मराठी माध्यमचे पाच आहेत, पूर्व प्राथमिक विद्यालय हिंदी माध्यमचे एक आहे, पूर्व प्राथमिक विद्यालय इंग्रजी माध्यम एक, हे सगळे माध्यमिक विद्यालय आणि कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, I T I college, Tantraniket polytechnic college, engineering college, B pharmacy, D pharmacy हे सगळे युनिट आपण एकत्र केले तर साधारण सहासष्ट युनिट आपले या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये ताई चालू आहेत. या संस्थेमध्ये संस्थेचे अनुदानित आणि विनादानित विनाअनुदानित असे विद्यालय देखील या ठिकाणी आहे. सिन्नरला नुकतंच मागच्या वर्षामध्ये आपण विनाअनुदानित महाविद्यालय ताई सुरू केलेलं आहे. संस्थेच्या ही जी शाळा या ठिकाणी सुरू झाली पास्त्यामध्ये, ती एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पासून या ठिकाणी ताई सुरू झाली. आठवीचा वर्ग सुरुवातीला या ठिकाणी सुरू केला आणि या परिसरातलं जामगाव, सरदवाडी, घोडेवाडी, खापराळे, झापोडी या सगळ्या गावांमधील विद्यार्थ्यांना सिन्नरला जावं लागत होतं. त्यांचं शैक्षणिक माध्यमिक शिक्षणाची सोय या निमित्तानं या गावामध्ये सुरू झाली. शाळेला नव्याण्णव दोन हजारपर्यंत आठवीचा वर्ग होता. प्रत्येक वर्षी निसर्ग नैसर्गिक वाढीनं नववी आणि दहावीचे वर्ग सुरू झाले. आज शाळेला शंभर टक्के अनुदान या ठिकाणी ताई दोन हजार सात पासून मिळालेले आहे.
त्यामुळं या सगळ्या कामकाजामध्ये त्या शाळेच्या डेव्हलपमेंटमध्ये आदरणीय वंदनीय आव्हाड साहेबांचा वाटा सगळ्यात जास्त या ठिकाणी ताई या ठिकाणी आहे. आव्हाड साहेबांच्या संदर्भामध्ये देखील आपल्याला कल्पना आहे की आव्हाड साहेब मुंबईमध्ये पोलीस इन्स्पेक्टर होते, ते ए सी पी पण झाले होते. साहेबांशी, मुंडे साहेबांशी ताई आव्हाड साहेबांच्या जवळचे संबंध होते. आणि ताई, मी आज तुमच्यासमोर बोलत असलो तरी मीही पोलीस खात्यातला एक कर्मचारी होतो. आपण राजकारणामध्ये नव्हता, पण त्या सागर बंगल्यावर साहेब विरोधी पक्षनेते असताना मीही त्यांच्याकडे टेलिफोन ऑपरेटर म्हणून आणि एक वर्षभर मी बॉडीगार्ड म्हणून त्या ठिकाणी ताई साहेबांकडेच काम करत होतो.
एकदा मुंडे साहेब ताज हॉटेलला उतरले होते आणि दिवळे साहेबांचा मला सकाळी सकाळी फोन आला, मी आपल्याला एक ठिकाणी जायचं, लवकर या. आम्ही गेलो ताज हॉटेलला तर मुंडे साहेब रूममध्ये नाश्ता करत होते आणि आम्ही बसलो, आम्हालाही नाश्ता बोलवला त्यांनी. आणि दिवळे साहेबांच्या मनामध्ये थोडी खंत होती, ती त्यांनी त्यांच्याकडे व्यक्त करून दाखवली की साहेब मी आता काय करू, माझी इच्छा आहे तुमच्याकडे यावं असं मला वाटतंय. मग साहेबांनी सांगितलं, म्हणजे दिवळे साहेब, महाजन साहेब गेल्यानंतर मला किती संघर्ष करावा लागला किंवा मी कशातून जातोय याची तुम्हाला कल्पना आहे का? म्हणजे मी तर तुमचं स्वागतच करेल, तो भाग नाही. या ठिकाणी मुद्दाम नमूद करावं असं वाटतं की त्यांना सुद्धा खूप त्या ठिकाणी ताऊन सुलाखून बाहेर आले. त्याचप्रमाणे संघर्ष पंकजाताई करतात, प्रीतमताई करतात, वाघाच्या मुली आहेत, या वाघिणी आहेत, त्या काही मागे राहणार नाही याची आपल्याला त्या ठिकाणी कल्पना आहे. या माध्यमातून साहेबांनी ज्या प्रकारे महाराष्ट्र काबीज केला त्याप्रमाणे ताईसाहेब आपण अजूनही त्या ठिकाणी पुढे जावं लागेल. प्रत्येक जिल्ह्यामध्ये बोटावर म्हणजे की काही कार्यकर्ते तुमच्या खूप जवळ असतील, तुमच्या परिचयाचे असतील, पण समाजामध्ये ज्यांनी त्या ठिकाणी समाजहितासाठी योगदान दिलेलं अशी खूप मंडळी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. आपण त्यांना थोडंसं जवळ करायला पाहिजे, त्यांच्याबरोबर बैठका घ्यायला पाहिजे असं मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं वाटतं. जितका संपर्क वाढेल तितका दबदबा आपण निर्माण करू.
मुंडे साहेबांचं दुःखद निधन झालं त्यावेळेस मखमलाबादला मी नगरसेवक असताना ताईंच्या हस्ते एक सेवावाहिका आणि रुग्णांसाठी ॲम्ब्युलन्स वैकुंठ रथ असं उद्घाटन केलं. नऊ वर्षामध्ये ताई आपल्या हस्ते जे उद्घाटन झालं त्याला अजून खंड पडलेला नाही. अविरत ती गावची सेवा चालू आहे, कारण त्याच्या मागे तुमचे जे आदरणीय तुमचं जे वक्तृत्व आहे ते आमच्यामध्ये आलं आणि तो कार्यक्रम चालू आहे. मी एकच सांगेल, दा आव्हाड डी पी आव्हाड आमचे दाजी आहेत. त्या काळामध्ये सदूबाबा आणि पुंजाजी बाबा एकत्र आले आणि हे दोन वारकरी एकत्र आल्यानंतर साहेब फक्त आणि फक्त आठवीला होते आणि आमच्या शपथाई ह्या पाचवीला होत्या. एकोणीसशे एकसष्ट साली त्यांचा शुभविवाह झाला आणि त्यानंतर जेव्हा ते स्वतःच्या बाळासाहेब देसाई राज्याचे गृहमंत्री असताना त्या काळामध्ये साहेब नोकरीला लागले इन्स्पेक्टर पी I म्हणून, नंतर ए सी पी पर्यंत त्यांनी वाटचाल केली. आणि ज्यावेळेस मुंडे साहेबांचा त्यांना आधार मिळाला त्यावेळेस सत्तर ते ऐंशी एन्काउंटर त्यांनी केले आणि त्या एन्काउंटरमध्ये महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये डिपार्टमेंटचा माणूस रिटायर झाल्यानंतर त्याला आठ आठ कमांडो जीवरक्षक फक्त आणि फक्त साहेबांना मिळाले, एकालाही मिळालेले नाहीत. अजून हा इतिहास हा इतिहास आहे याची इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी नोंद होईल. जेव्हा राणेसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेस राणे साहेब आणि साहेबांचं डी पी आव्हाड साहेबांचं एकमेकावर खूप प्रेम होतं. राणे साहेबांनी सांगितलं, आव्हाड साहेब काही मागा, कुठे बदली पाहिजे, कुठं प्रमोशन पाहिजे, बदली नको, प्रमोशन नको, मी माझ्या मेरिटवर मी ठाम आहे, माझ्या गावाला एक शाळा द्या आणि माझ्या गावाला रस्ता द्या. असा हा ग्रामविकासाचा ध्यास घेतलेला आमचा दाजी म्हणून आम्हाला, मखमलाबादकरांचा दाजी म्हणून आम्हाला निश्चितपणे त्याचा अभिमान आहे.
आणि अतिशय कडक शिस्तीचे म्हणून ओळखले जाणारे आव्हाड साहेब, पण मनामध्ये तेवढाच हळवेपणा, कुठेतरी आपल्या भागातल्या ग्रामीण भागातल्या मुलींच्या शिक्षणाची होणारी हेळसांड त्यांना बघवली नाही आणि त्यांनी या शाळेचं पालकत्व केलं. आपण त्यांच्या मनोगतात सांगितलं, वेळ प्रसंगी शिक्षकांचा पगार करण्यापासून मुलांना बसण्याची सोय करण्यापासून सर्व सोय या पास्ते शाळेची त्यांनी केली, परवानगी त्यांनी आणली. नंतरच्या काळामध्ये जेव्हा कुठेही जागा मिळायला तयार नाही, खरं म्हटलं तर बागायती जमीन तिचं आजचं मूल्यांकन जर का केलं तर एक कोटीच्या घरात तिथे व्हॅल्युएशन होईल, अशी जागा साहेबांनी गिफ्ट डीड करून वकिलाचा खर्च सुद्धा त्यांनी स्वतःच केला, आम्हाला फोन केला आणि गिफ्ट डीड नोंदवून दिलं. नोंदवून दिल्यानंतर शाळेचं काम लगेच सुरू करावं वर्षामध्ये, ही त्यांची महत्वाची कंडिशन होती. काम सुरू केल्यानंतर मला आनंद वाटेल, साहेबांच्या एका शब्दावर ताई आपले उद्योजक अशोक आव्हाड साहेब मुंबईचे, त्यांनी अकरा लाख रुपयाची देणगी साहेबांना त्यावेळेस देऊ केली. साहेबांनी गावात देणगी जमा केली, स्वतः पैसे टाकले, संस्थेने काही पैसे टाकले आणि या शाळेचं कामकाज सुरू झालं. हे कामकाज करताना खरं आज सगळे संचालक मंडळ येतात जातात, सगळ्यांचा याच्यामध्ये वाटा मोठा असतो, पण खास करून या भागातले आमचे संचालक हेमंत नाईक साहेबांचे ते मानसपुत्र आहे.
साहेब कधी पण चिडले तर आम्हाला शांत करायला हेमंत नायकांनाच त्यांच्याकडे पाठवावं लागतं. आणि हेमंत नायकांनी जबाबदारी घेतली आणि या शाळेचं काम डिपार्टमेंटने आपण पूर्ण केलेलं, कुठलंही आपण टेंडर काढलं नाही. कारण साहेबांचं ठरलेलं राहतं, त्यांना टाटाचं स्टील पाहिजे, अल्ट्राटेकचं सिमेंट पाहिजे, बारा फूट हाईट पाहिजे, लाकडाच्या खिडक्या पाहिजे. त्यांना कुठलंही बाकीचे काम आपण जे करतो ते काम त्यांना चालत नाही. त्याच्यामुळे त्यांच्या पद्धतीने त्यांना पाहिजे तसं काम करून घेण्याकरता एकमेव माणूस आमच्याकडे होता तो हेमंत नाईक. आणि हे काम पूर्ण झालं. आणि साहेबांचं अतोनात मुंडे साहेबांवरती भक्ती, श्रद्धा, प्रेम असल्यामुळे दुर्दैवाने साहेबांचं निधन झालं. त्याच्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी परळीला ताईंना साहेब जाऊन भेटले. नंतर गावात आल्यानंतर त्यांच्या गावची कमान ताई साहेबांनी तयार केली. ती कमान करताना सुद्धा टाटा कंपनीचं स्टील वापरलेले. त्यांनी सांगितलं हलकं फुलकं राहायला नको, ते कायम टिकली पाहिजे. त्याच्यानंतर डिजिटल करून घेतली आणि आता तुम्ही येणार म्हणून तिची दोन दिवसापूर्वी परत रंगरंगोटी डागडुजी करून ती कंप्लीट करून घेतली.
मी बरीचशी कामं केली, परंतु सुरुवातीला मी असं विचारलं की आपलं हे गाव आहे, या गावाकरता काहीतरी आपण केलं पाहिजे, कारण गाव हे सर्वात महत्त्वाचं मानलेलं आहे, आपलं राज्य मानलेलं आहे. मला ते आठवतंय की भगवान श्रीरामचंद्राजी ज्यावेळेस लंकेवर स्वारी केली आणि राज्य लंकेला रावणाचा वध केला आणि नंतर त्यांना लक्ष्मणाने सांगितलं की ही सोन्याची लंका आहे, आपण इथं राहू. पण त्यांनी सांगितलं होतं की अपि सुवर्णमयी लंका नमे रोचते लक्ष्मणा जननी जन्मभूमिश्च स्वर्गात अपि गरीयसी. ही जरी सुंदर सोन्याची लंका असेल तरी मला आवडत नाही, आपल्या मायभूमीला अयोध्येला जाऊ. त्याप्रमाणे रिटायर होऊन मी इथे आलो. परंतु त्यापूर्वीची गोष्ट अशी की ज्यावेळेस मी या खात्यात लागलो त्यावेळेस सुरुवातीला मी कामं करत गेलो. कामं करत असताना योगायोगाने ज्यावेळेस मुंडे साहेब हे त्यावेळेस आमदारही होत होते, सचिवालय असेंब्लीमध्ये मी एकदा बंदोबस्तला होतो. इथं का मामा कागणे नावाचे कोपरगावचे हे पी ए म्हणून अनेक मंत्र्यांकडे त्यांनी कामं केले होते. डॉक्टर राखांकडे होते, बबनराव बबनरावकडे होते, त्यानंतर यांच्या मिसेस हिरे साहेबांच्या मिसेस त्यांच्याकडे होते, आपल्या नाईक साहेबांकडे होते. ते मुंडे साहेब असेच चालले होते. तर मुंडे साहेब जात असताना त्यांनी बघितलं आणि त्यांना हाक दिली आणि मुंडे साहेबांना सांगितलं हे आव्हाड साहेब आहे, हे पोलीस इन्स्पेक्टर आहे. तोपर्यंत मुंडे साहेबांना दुर्दैवाने मी काय ओळखत नव्हतो. मी माझा ओळख करून दिली की मी सिन्नर तालुक्यातला आहे, नाशिक जिल्ह्यातला, पास्ते माझं गाव आहे. साहेबांनी सांगितलं मी तुमच्या सिन्नर तालुक्याला दोडीला, नांदूरला, दापूरला असे काही गावे फिरवले, पण तुमच्या गावाला काय आणलं? मी त्यांना हे सांगितलं, मला माहीत होतं मुंडे साहेब झालं किंवा त्यांचे प्रवीण आपले काय हे महाजन साहेब झालं, हे आर एस एसची माणसं होती, तर म्हणून मी त्यांना सांगितलं मी साहेब आर एस एसचा मनुष्य आहे, एकोणीसशे एकसष्ट साली मी प्रथम वर्ष शिक्षित झालेलो आहे. असं म्हटल्यानंतर अरे वा, त्यांनी मला मिठीच मारली आणि मग सांगितलं मी तुमच्या गावाला येईन. पुढे योगायोगाने झालं की ते होम मिनिस्टर झाले. त्यामुळे शूटआउट इन्सिडेंट्स या मुंबईमध्ये फार व्हायचे आणि त्यावेळेस कमिशनर सांगितलं की तुम्ही स्ट्रिक्ट ॲक्शन यांच्यावर लोकांवर घ्या. मुंडे साहेबांची माझी ओळख झाली होती. मी मुंडे साहेबांकडे त्यांच्या घरी जायचो, ते जेव्हा डेप्युटी सी एम झाले ते अनेक वेळा गेलो होतो. तर त्यांनी मला सांगितलं की आम्हाला एक काम करा, हे जे गँगस्टर्स आहेत ना हे आपल्याला संपवायचे, काही करा, तुमच्या मागे आम्ही आहोत, आम्ही तुम्ही एक काम करा. पण त्याप्रमाणे मला त्यांचा संदेश मिळाला आणि मग मी ह्या माझ्या हाताखाली काही सब इन्स्पेक्टर मी इन्चार्ज होतो एका झोनचा. त्यानंतर मला जे लोक मिळाले, मग तो अरुण नाईकचा, अरुण नाईकचा असो, गवळी अमर गवळीचा असो, छोटा शकीलचा असो, छोटा राजाचा असो, दाऊद इब्राहिमचा असो, अशा सगळ्यांच्या लोकांना मारत गेलो. मी साठ सत्तर लोकांना गोळ्या घालून मारला.
जो राजकारणातलं गुन्हेगारीकरण मोडून काढण्यासाठी मुंडे साहेबांचं जे मूळ राजकारणात स्वप्न होतं की राजकारणाचं गुन्हेगारीकरण संपुष्टात आलं पाहिजे, तर राजकारण सामान्य माणसाच्या मालकीचं होऊ शकतं. राजकारणामध्ये भेदभाव, जातीभाव हेच कमी झाल्याशिवाय सामान्य माणूस राजकारणाच्या मुख्य प्रवाहात येत नाही. आणि ते जे मुंडे साहेबांचं स्वप्न होतं ते पूर्ण करताना ते गृहमंत्री असताना त्यांनी जे काम केलंय त्याच्याबद्दल असलेला नितांत आदर मला या गावापर्यंत घेऊन आलेला आहे. या गावाचं नाव पास्ते आहे. गमतीने आम्ही म्हटलं पास्त्याला जायचं, पास्त्याला जायचं. मी म्हटलं पास्ता काय आहे बाबा, हे गाव इटलीत आहे का भारतात आहे? ते गाव पास्ता पास्ता असं सगळे म्हणत होते. तर या गावाचा आज माझाही दर्शनाचा योग आला. संघर्ष यात्रा जेव्हा मी केली होती तेव्हा या गा प्रत्येक गावात जाणं शक्य नव्हतं, तर गावाच्या गावं ही मुख्य रस्त्यावर यायची, हायवेवर यायची. माझ्या सगळ्या सुवासिनी ओवाळायच्या, म्हाताऱ्या आज्या सगळ्या डोक्यावरून हात फिरवून आशीर्वाद द्यायच्या, मोठी माणसं माझ्याकडे डोळे भरून पाहायची, लहान मुलं उत्सुकतेने पाहायची. तो प्रसंग मी कधीच विसरू शकणार नाही. जीवनामध्ये आपल्या आपण खूप काही कमवू शकतो, खूप माणसं खूप संपत्ती कमवतात, खूप मोठे होतात, जीवनामध्ये त्यांना सगळ्या वैभवांचा प्राप्ती होते, पण त्यांना लोकांचं प्रेम लाभत नाही. मला असं वाटतं की जीवनातलं सर्वात मोठं वैभव काय असेल तर लोकांचं निष्पाप आणि निस्सीम प्रेम हे सर्वात मोठं वैभव आहे. आज थोरे थोरे साहेबांनी सांगितलं, त्यांच्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं की पंकजाताई पक्ष बाजूला ठेवा, पण आमचं तुमच्याविषयी प्रेम आहे, आम्हाला तुमच्या पाठीशी आम्ही उभे आहोत. आणि एवढंच नाही तर माझ्याही पक्षाच्या अध्यक्षांना सुद्धा भांडायला कमी केलेलं नाही, अशा प्रेम करणारे लोक आहेत. आणि हे जे तुमचं प्रेम आहे हे मला वाटतं सगळ्यात मोठी शक्ती आहे.
आज मी जे इथे आले ती भावना त्या प्रेमापोटी तर आलेच आले, पण भावना ग्रामीण भागातल्या ह्या शाळेपोटी. कारण मी सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेत शिकले. लोकांना वाटेल गोपीनाथ मुंडेंची मुलगी आहे, कुठल्या तरी कॉन्व्हेंटमध्ये शिकली असेल, मोठ्या शाळेत शिकली असेल, पण नाही, मुंडे साहेबांनी मला जिल्हा परिषदच्या शाळेत घातलं होतं. त्याच्यानंतर चौथीपर्यंत ती शाळा होती. दोन्ही वर्ष पहिली आणि दुसरी बालवाडी मी पहिली आले वर्गामध्ये. माझी मावशी जिल्हा परिषदमध्ये शिक्षिका होती. मुंडे साहेबांना वाटलं ही मावशीमुळे पहिली आली. मग ते म्हणले गावामध्ये काँग्रेसची कमिटी असणारी शाळा कुठली म्हणे. मग काँग्रेस तेव्हा आम्ही भाजप आणि काँग्रेसचा अध्यक्ष असलेल्या शाळेत टाकलंय मला. का तर तिथे पहिली येऊन दाखवली तर खरी हुशार आहे. म्हणजे माझ्या संघर्षाची सुरुवात ही तेव्हापासूनच झाली आहे. साहेबांनीच सवय लावली आहे.